नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका होती. या मालिकेतील अद्वैत आणि कला ही जोडी प्रेक्षकांची आवडीची जोडी होती. ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. असे असून देखील या मालिकेने बारा डिसेंबर रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. काही दिवसांपूर्वीच या मालिकेतील मुख्य अभिनेत्री ईशा केसकर म्हणजेच सर्वांची आवडती कला हिने मालिकेतून निरोप घेतला. तिने काही कारणांसाठी ही मालिका सोडली, परंतु तिने प्रेक्षकांचे आभार मानले. तसेच या मालिकेतून मध्येच निरोप घेतल्यामुळे तिने प्रेक्षकांची माफीसुद्धा मागितली. ईशाने मालिका सोडल्यानंतर या मालिकेत सुकन्या या नवीन पात्राची एंट्री झाली होती. कला आणि अद्वैत ही प्रेक्षकांची लाडकी जोडी होती. कलाने मध्येच मालिका सोडल्यामुळे मालिकेचा टी आर पी खूपच घसरला होता. त्यानंतर ही मालिका नेहमीच पाचव्या किंवा सहाव्या स्थानी असायची. मात्र जेव्हा या मालिकेचा शेवटचा एपिसोड प्रदर्शित झाला तेव्हा या मालिकेने टी आर पीचे सर्व रेकॉर्ड मोडले. नुकताच मालिकेचा सात ते तेरा डिसेंबर रोजीचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. लक्ष्मीच्या पावलांनी शेवटच्या आठवड्यात फोर पॉईंट सेवनचा टी आर पी घेऊन दुसऱ्या स्थानावर आली आहे. मालिका निरोप घेत असली तरी शेवटचा एपिसोड काय असणार आहे हे पाहण्यासाठी या मालिकेचे प्रेक्षक खूपच उत्सुक होते. या कारणामुळेच शेवटच्या आठवड्यात या मालिकेला चांगला टी आर पी मिळाला. तर मंडळी, या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे, तर तुम्ही या मालिकेला मिस कराल का? नक्की कमेंट करून सांगा.